हॅलो, हाय, नमस्कार. मी आज एका ठिकाणी चालली आहे, तिथे सगळ्या पादुका आहेत. मूळ तिथल्याच आणलेल्या, म्हणजे शेगावच्या किंवा शिर्डीच्या अशा पादुका तिथे आणलेल्या आहेत. त्याचं मला दर्शन घ्यायचं आहे. आणि आज नेमका गुरुवार आहे, म्हटलं चला दर्शन घ्यायला जाऊया. आणि जिथे पादुका आणल्या आहेत ना तिथेच महालक्ष्मीचं मोठं मंदिर आहे. मग म्हटलं चला आज गुरुवार पण आहे आणि आपला उपास पण आहे, तिथे दर्शन पण होईल, तिथे महाप्रसाद पण आहे. बघू आता प्रसादाचं काय, पण दर्शन घ्यायला आता आम्ही निघतोय. सगळं मी तुम्हाला दाखवते सगळ्या पादुका आणि महालक्ष्मीचं मंदिर पण दाखवते.
चला, मी आता मंदिरात आलेली आहे. मंदिर म्हणजे मंदिर नाही आहे इथे, यांना सगळ्या पादुका आणलेल्या आहेत दर्शनाला. ह्या खरं म्हणजे तिथून आणलेल्या पादुका आहेत. स्वामी समर्थांची पादुका आहे आणि गजानन महाराजांच्या पादुका आहे, रामदास स्वामींच्या पादुका आहे. ह्या तिथून त्यांना आणलेल्या आहे, शंकर महाराजांच्या पादुका आहेत. आता मी तुम्हाला सगळ्यांचं दर्शन घडवते. चला या आता दर्शन घेऊया सगळ्यांचं आपण.
अतिशय सुरेख बासरी वादन. आणि बासरी हे वाद्य असं आहे की ते तुम्हाला ट्रान्समध्ये घेऊनच जातं, त्याला काही म्हणजे दुसरं हेच नाही आहे. खूप छान, सुंदर. गोमुख से प्रवाहित होने वाली गंगा अपने उद्गम स्थान से निकलकर धरती के जिस मार्ग से भी बहती है तो सारा प्रदेश पावन और पवित्र कर जाती है. वैसे ही कोई सर्जनहार भक्त हमारे संतोष जी जैसा साधना में लीन होकर.
सुरों की आराधना करता है तो अनुभूति की गहराइयों में जाता है. चाहे संतोष जी हो या चाहे हमारे वैभव जी हो या हमारे विनायक जी हो या हमारे अश्विनी जी हो, सब कलाकार, सब साधक है. और जब सुरों से, तालों से, शब्दों से या अपनी सांस से एकाकार होते हैं तो शरीर के परे जाते हैं, ट्रांसेंड हो जाते हैं और विश्वाकार हो जाते हैं और फिर कुछ कह नहीं सकते, मौन मौन शांति. और उसको भेद कर जब वो ऊपर आते हैं तो अनुभूति होती है उसकी. जशी आपण उदबत्ती लावलेली असते, उदबत्ती विझते, पण खोली बंद असेल, तासा दोन तासाने आपण खोली उघडून त्या खोलीत गेलो तर तो सुगंध दरवळत असतो. किंवा कापुराची वात उजळलेल्या ज्योती ठाईच समाप्ती झाली जशी, तो कापूर जळून गेला, त्याचा मागमूस पण नाहीये, परंतु त्याचा सुगंध दरवळतो. तशी जी अनुभूती आलेली असते ट्रान्सेंडिंगची, ती अनुभूती असते. आणि मग त्यांनी म्हटलेले आहे की जिस मुख से वो सूर शब्द निकलते हैं, सुनने वाला और गाने वाला एकाकार हो जाते हैं, उसे हम नाद ब्रह्म कहते हैं. आणि नाद ब्रह्माची ही साधना करण्याची संधी आज या बाबर कुटुंबियांमुळं, खास करून ताईंमुळं, त्या आल्या, त्यांनी फोन केले, खूप वेळा लिस्ट बदलल्या, तरी पण आजचा हा कार्यक्रम इथे आपण संपन्न करतोय. डी के रॉय यांचे एक सुंदर पद आहे, सगळ्यांच्या माहिती आहे. पाणी सागर ग सारे सानी पागार ग सारे सा सागा पाधा मारे नी पागार मारे नी ग रे ग रे सा गा प ध नी नी नी.
प्रदक्षिणा मारते.
गुरु काय म्हणतात? बरेच दिवस झाले गुरुचे काय भेट नाही.
गाठभेटच होत नाही अजिबात. माझा पण असतो नऊ असतो. सकाळी आला नाही तर निघालं 7:30ला, त्यांचं परत त्यांचं कॉलेज हे ते सगळं, त्याच्यामुळे सगळंच गडबड होऊन जाते सगळं.
नमस्कार करावा.
आतमध्ये टाकू नका, फक्त पादुका लावू नका.
ऐक ना. आरती तयार झाली ना?
मोठं मंदिर आहे. चला, छान दर्शन झालं, महाप्रसाद पण मिळाला, सगळ्या पादुकांचं दर्शन झालं. इथे महालक्ष्मीचं छान मंदिर आहे, तिथे पण छान दर्शन झालं. चला आता घरी जाऊया. गाड्या हो, चला आता घरी चाललोय. फार गाड्या वारा लागला, गार म्हणजे वारा खूपच गार आहे, गार लागते. पण सगळ्या पादुका होत्या, म्हटलं दर्शन घ्यावं म्हणून आलो होतो दर्शन घ्यायला. दर्शन छान झालं, गर्दी फार नव्हती, सगळ्या पादुकांचं दर्शन झालं, महाप्रसाद मिळाला. तिथे महालक्ष्मीचं मंदिर होतं, मंदिरात पण दर्शन घेतलं. आज नेमका गुरुवार होता मार्गशीर्ष महिन्यातला. चला दर्शन झालं, बरं वाटलं. चला आता घरी चाललोय.